हॅलो नमस्कार. तर चला आज ना आपण एक स्नॅक्सची रेसिपी बघू जी टू इन वन असणार आहे. म्हणजे तुम्ही नुसतं पण खाऊ शकता किंवा त्याचं ॲज अ चाट म्हणून सुद्धा यूज करू शकता. खायला एकदम हेल्दी आहे, फुल ऑफ प्रोटीन आहे. तुम्ही मुलांच्या शॉर्ट ब्रेकला सुद्धा देऊ शकता किंवा इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून टी टाईमसुद्धा यूज करू शकता. तर आज आपण करणार आहोत मुगाच्या डाळीचे नाचोस. त्याच्यासाठी इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे, जिला मी एक दोन ते तीन तास भिजत घातलं होतं. भिजत घातल्यानंतर याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. आधी हिला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना एका मिक्सर जारमध्ये ह्याला काढून घ्यायचं आहे आणि ह्याला असंच वाटून घ्यायचं आहे. शक्यतो पाण्याचा वापर करायचा नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये मग पीठ मळणार आहोत तर ते खूप जास्त वाढून जाईल आहे. त्यामुळे एकदम थोडंसं गरज पडली तर एक दोन चमचे पाणी घालून तुम्ही याला बारीक करून घेऊ शकता. हे बघा किती छान सॉफ्ट बारीक झाली आहे. ह्याच्यात दाणे नको आहे बेसिकली, कारण आपण जेव्हा लाटायला घेऊ ना तर ते मध्ये मध्ये येतील आणि क्रॅक्स पडतील. एकदम बेसिक मसाले, धनेजिरे पूड घेतले, लाल तिखट आणि काळा मसाला घेतलेला आहे. मी ना याच्यात हळद घालत नाही आहे, कारण हळद घातल्यानंतर ते रंग त्याचा चेंज होऊन जातो, पूर्ण लाल लाल होतं तळताना, करपल्यासारखं दिसतं, म्हणून मी हळद घालत नाही आहे. थोडंसं तीळ घातलं आहे, मीठ घातलेलं आहे आणि मी कसुरी मेथी घालते आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जी ताजी मेथी असते तीसुद्धा याच्यात घालू शकता किंवा ताजा पालकसुद्धा घालू शकता. आता ह्याच्यामध्ये ना जेवढं मावेल तेवढंच आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं. तर माझं ना मी एक कप घेतला होता, एक कप इनफ झालं माझ्या ह्याला. आणि थोडासा मी नंतर रवा घेतला आहे. तर रवा जो आहे ना तो एकदम बारीक रवा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचा. गव्हाचं पीठ जे आहे ते मी थोडंसं चाळून घेतलं आहे, म्हणजे थोडंसं मऊसूद व्हायला पाहिजे म्हणून. आणि हे या ना या मुगाच्या डाळीच्या जे आपण मिक्सचर करून घेतो त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याचा एक चांगला गोळा करून घ्यायचा आहे. गोळा हा घट्टसर पाहिजे. जर इन केस मला असं वाटलं की हे थोडंसं आसट होतं तर तुम्ही थोडंसं पीठ वाढवू शकता, किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल की पीठ जास्त झालं आहे तर किंचित पाणी घालून तुम्ही ह्याचा एक घट्टसर गोळा बनवू शकता. आता आपण ह्याच्यात रवा घातला तो सुद्धा फुलेला आहे. ह्याला आपण एक अर्धा ते पाऊण तास साईडला ठेवून देऊया. आता एक अर्धा पाऊण तासानंतर थोडंसं किंचित तेल लावूया आणि ह्याला एकदा चांगलं मळून घेऊया, कारण रवा फुलल्यानंतर ते अजून घट्ट होईल आहे. आता मी हे अवनमध्ये करते, तुम्ही एअर फ्रायरमध्ये सुद्धा करू शकता किंवा काही नसेल तर तुम्ही हे तळून पण घेऊ शकता किंवा तुम्ही याला कढईमध्ये सुद्धा बेक करून घेऊ शकता. तर इथे ना मी एक पॅन घेतलेला आहे जो अवनसोबतच मिळतो आपल्याला ट्रे. तर ट्रेला ना थोडंसं तेल ब्रश करून घ्यायचं आहे, खूप जास्त तेल नाही लावायचं आहे, हलकं ब्रश करून घ्यायचं आहे. त्याआधी ना आपल्याला काय करायचं आहे, अवनला ना दहा मिनटाकरता प्रीहीट करायला ठेवून द्यायचं आहे वन एटी डिग्रीजवर. जर तुम्ही कढईमध्ये करणार असाल तर कढईमध्ये एक स्टँड ठेवा आणि त्यालासुद्धा झाकण ठेवून एक दहा मिनटं ना गरम करून घ्या. आणि ते गरम झाल्यानंतर अशा पद्धतीची एक पोळी करून घ्यायची आहे आपल्याला. आता ह्याचा जो शेप आहे तो तुम्ही तुमच्या हिशोबाने कोणताही देऊ शकता. एकदम पतली पोळी लाटून घ्यायची आहे, खूप जाड नाही करायची आपल्याला. नॉर्मल जी आपण चपाती करतो त्याच्यापेक्षा पतलं करून घ्यायचं आहे. ह्याला आता एक चौकोनी शेपमध्ये करते मी, म्हणजे याचे स्क्वेअर्स कट करून घेणार आहे. तुम्हाला ट्रँग्युलर शेप हवा असेल तर तुम्ही ट्रँग्युलर शेपमध्ये पण करून घेऊ शकता.
या सगळ्या प्रोसेसमध्ये ना आपला जो ओव्हन आहे तो पण प्रीहीट होतो आहे आणि कढईत करत असाल तर कढई पण प्रीहीट होते. तुम्ही याला तळून पण घेऊ शकता, तळून पण हे छान लागतात, पण आपण हेल्दी करतो आहे त्यामुळे मी ह्याला आज अवनमध्येच करणार आहे. आता ह्याचे थोडेसे मीडियम साईजचे चौकोन कापून घेऊया आपण. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं कट केलं आहे. तुम्ही बघू शकता हे किती पतले आहेत. जितके छान पतले ठेवाल ना तितके हे अजून छान असे क्रंची आणि कुरकुरीत होतात. आता आपल्याला ना हे एकदम प्लेन हवे आहेत, म्हणजे असे फुगायला नको आहेत पुरीसारखे. तर जसे आपण मटरीला करून घेतो ना, काट्याने टोचून घेतो, तसं याला टोचून घ्यायचं आहे, जेणेकरून ना हे तळताना किंवा बेक करताना फुगायला नको मधून आणि असे छान प्लेन राहायला पाहिजे, चपटे जशी मटरी असते तशी. आता याला ना आपण त्या ट्रेवर, ज्याला आपण ऑइलिंग करून घेतलं होतं त्या ट्रेवर ठेवायचं आहे. एक एक करून छान असं वेगवेगळं हलकं तेल ब्रश करून घ्यायचं आहे ह्याच्यावरती. आणि ह्याला ना आपण वन एटी डिग्रीजवर एक दहा ते बारा मिनटाकरता अवनमध्ये बेक करून घेऊया. तर ह्याला ना एक पाच ते सहा मिनटानंतर चेक करायचं आणि अल्टीपल्टी करायचं काम पडलं तर करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ना ह्याला परत बेक करून घ्यायचं. असं एक दहा मिनटं नॉर्मली लागतात, एखाद वेळेस वरखाली होऊ शकतं, तर थोडंसं चेक करत घ्यायचं. हे बघा आता हे माझे बेक झालेले आहेत आणि हे किती क्रिस्पी झाले आहेत हे तुम्हाला आता मी दाखवते.
तुम्ही क्रिस्पीपणा बघू शकता किती छान झालेला आहे. हे बघा क्रंच चांगला आला आहे, प्लस आपण हे बेक केलेले आहे त्यामुळे हेल्दी आहे. मुलांना तुम्ही टिफिनमध्ये पण देऊ शकता किंवा दुपारी संध्याकाळी खायला पण देऊ शकता. आणि हे बघा किती छान क्रिस्पी झाले आहेत. आता तुम्ही हे असेही खाऊ शकता किंवा आपण याची चाट बनवूया.
आता हे बनवताना अर्धे तर असेच संपून गेले होते, कारण मुलांना ते असेच आवडले. थोडासा चाट मसाला वगैरे टाकून मी त्यांना दिलं होतं. आणि अर्ध्याच्या ना मी असं चाट बनवला होता, ते पण फार छान लागलं खायला. थोडंसं दही घालायचं, चटण्या घालायच्या, हिरवी चटणी, गोड चटणी, तिखटवाली, थोडंसं कांदा, टोमॅटो, शेव, जे काही तुमच्याकडे असेल चाटचं सामान ते सगळं तुम्ही याच्यात घालून खाऊ शकता. खूप छान आहे. ॲज अ स्टार्टर म्हणून तुम्ही हे सर्व करू शकता. ही रेसिपी ना तुम्ही नक्की ट्राय करून बघा. Thank you.